चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
उमळवाडच्या पैलवान तन्वीची अभिमानास्पद कामगिरी. शिरोळ तालुक्यातील उमळवाड येथील महिला पैलवान तन्वी गुंडेश मगदूम डल्ली हिने रोहतक, हरियाणा येथे झालेल्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक मिळवले आहे. तन्वीच्या या अतुलनीय कामगिरीबद्दल तिचे हार्दिक अभिनंदन होत आहे. तन्वी ही सध्या मुरगुड येथील लोकनेते सदाशिवराव मंडलिक साई क्रीडा संकुलनामध्ये सराव करत आहे. तिच्या जिद्द, चिकाटी आणि मेहनतीला तिचे प्रशिक्षक दादासो लवटे व आईवडिलांचे मार्गदर्शन लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.